वैद्यकीय अधिकारीवर कारवाई होणार काय? तहसील कार्यालय तुमसरसमोर राखेने भरलेला टिप्पर क्रमांक MH 35 AJ 0909 व शासकीय कार्यालय बीडी कामगार औषधालय तुमसरची जीप क्रमांक MZV 9458 यांच्यामध्ये अपघात झाला. या अपघातात जीपमध्ये बसलेले doctor Vidya Pajare, jeep driver Abhilash Rodekar, कर्मचारी निलिमा गावंडे, मनोहर खोटकर हे थोडक्यात बचावले व सदर जीपला धडक दिल्याने जीपचा बराच नुकसान झाला. डॉक्टर पजारे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला सूचना दिली. थोड्याच वेळात पोलीस कर्मचारी राकेश पटले गाते व त्यांचे सहकारी घटनास्थळी हजर झाले. पण त्यानंतर थोड्याच वेळात असं काय घडलं की सदर अपघातात चौघांच्या जीवावर बेतले व सरकारी मालमत्तेचा नुकसान होऊनसुद्धा डॉक्टर पजारे यांनी सदर टिप्पर चालकावर गुन्हा दाखल न करता हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची श्रम आयुक्त द्वारे सखोल करून सदर वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यावर कोणती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर जीप ही श्रम मंत्रालय केंद्र शासनाची असून 25 वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. 15 वर्षावरील वाहन स्क्रॅप करण्याचे नियम असताना ही जीप कशी काय केंद्र शासनाच्या सेवेत सुरू आहे, हा एक मोठा प्रश्न उत्पन्न झाला आहे. तसेच सदर टिप्पर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून योग्य कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
मॅडम, तुम्ही अजूनपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव तुम्ही सांगितलं.
अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
आम्ही आता कॅम्पला जात होतो कवलेवाड्याला.
आपण आपली ओळखी सांगा मॅडम.
मी डॉक्टर पाझारे.
हां.
कॅम्पला आम्ही जात होतो इथनं आता कवलेपारला, तर आणि इथून फक्त मेन रोडला गाडी घेतली टर्न करायला, तिकडून तो ट्रक आला आणि त्यांनी आदळला आम्हाला.
आपली कोणती गाडी होती?
ही PSCची गाडी आहे आपल्या कामगारची गाडी, जीप.
जीप आहे, जीप. तर आता कंप्लेंट केली आहे आपण?
कंप्लेंट आता दिलेली आहे पोलीस स्टेशनला, पोलीस आले होते आता, त्यांनी बघितलं आता.
जो तुमच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यामध्ये तुम्ही 4 लोक थोडक्यात बचावले तुमचे कर्मचारी, मॅडम त्याबद्दल माहिती द्या.
आम्ही इथनं कॅम्पसाठी निघालो होतो कवलेवाड्याला. तर आम्ही जस्ट दवाखान्यातून आमची गाडी आणि सगळे स्टाफ बसलो गाडीमध्ये आणि गाडी बस जस्ट मेन रोडला आली आणि तिकडून एक मोठा ट्रक आला आणि त्यांनी आमच्या गाडीला डॅश केलं. पण आमची गाडी मग आम्ही थांबवली आणि त्यांनी ट्रक पण थांबवलं आणि असं काही कोणाला काही प्रॉब्लेम झाला नाही. आणि
मॅडम, आपण नंतर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, पोलीस आले होते.
हां, नाही तर मग आम्ही ते तिथे सगळे गर्दी गोळा झाली होती. त्याच्यानंतर गाडी एका बाजूला लावली आणि त्या ट्रक ड्रायव्हरला आम्ही विचारलं की तुम्ही म्हणजे काय प्रॉब्लेम आहे असं तुमच्या गाडीचा वगैरे. तर त्यांनी असं काही नाही, तो खाली उतरला, तो चुपचाप बसलेला होता. आणि नंतर मी त्वरित माझ्या वरच्या अधिकाऱ्यांना कळवलं. तर माझ्या वरच्या अधिकाऱ्यांनी जे मला आदेश दिले त्याच्यानुसार मी पुढची कारवाई केली.
मॅडम, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं काय नाव आहे आणि कोणत्या पदावर आहेत मॅडम?
सिस्टर निलिमा सिस्टर.
नाही आता.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.